विधानसभा निवडणुकीनंतर तुम्हाला चाणक्य म्हणण्यात येतं संबोधण्यात येत आणि आज तुम्ही चाणक्य नाटक बघताय बघितलंय आणि पुन्हा याच्यातले काय बारकावे घेऊन पुन्हा राजकारण पण पहिल्यांदा तर मी चाणक्य नाही मी अतिशय साधारण कार्यकर्ता आहे माझ्या पक्षाने मला संधी दिली म्हणून इथपर्यंत पोहोचलो आहे चाणक्य ही नाटिका मी बघण्याकरता आलो हा सतराशे दहावा प्रयोग आहे पस्तीस वर्ष मनोज जोशी ही नाटिका या ठिकाणी करतायत आणि सर्वांनी बघावी अशी ही नाटिका आहे कारण खंडखंडामध्ये विखंडित असलेल्या भारताला एकसंध करून एक प्रचंड आणि अखंड भारत निर्माण करण्याचं काम चंद्रगुप्त मोर्यांच्या माध्यमातून चाणक्यांनी केलं होतं राजनीती कूटनीती आणि अर्थनीती ज्या तीन गोष्टी कुठल्याही देशाला महत्त्वाच्या असतात त्या तिन्ही गोष्टींची मानकं ही अडीच हजार वर्षापूर्वी आर्य चाणक्याने के तयार केली होती जी आजही आजच्याही परिस्थितीमध्ये अत्यंत सुप्रस्तुत आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की इतक्या वर्षानंतरही ज्यावेळी राजनीती अर्थनीती आणि कूटनीती या तिन्हीचा विचार केला जातो त्यावेळी आर्य चाणक्यांचं नाव घेतलं जातं आणि म्हणून मी हा प्रयोग पाहण्याकरता करता।